आजरा शहरात एटीएम फोडण्याचा प्रयत्न…लोकांची चाहूल लागताच चोरटे पसार. पोलीस तपास सुरू, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध मोहीम. आजरा शहरात गडहिंग्लज मार्गावर असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा अज्ञात चोरट्यांनी प्रयत्न केला. हा प्रकार आज सकाळच्या सुमारास घडला. मात्र लोकांची चाहूल लागताच चोरट्यांनी प्रयत्न सोडून दिला आणि पसार झाले. एटीएम मशीनमधून किती रक्कम चोरीला गेली किंवा चोरी अयशस्वी ठरली याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच आजरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्राथमिक तपास सुरू केला. बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांसमवेत पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. या एटीएममध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित होते, मात्र चोरट्यांनी त्याच्याशी छेडछाड करण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी रस्त्यावर आलेल्या नागरिकांना हा प्रकार लक्षात आला. रहदारी वाढू लागल्याने चोरट्यांना चोरीचा प्रयत्न अर्धवट सोडून पळ काढावा लागला, असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे.